महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी निवडणूक कार्यक्रम 2025 जाहीर केल्याप्रमाणे आज कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत व्हटकर यांनी कराड नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा आज जाहीर केला. या प्रभाग रचनेच्या बाबत नागरिकांच्या हरकती 31 ऑगस्टपर्यंत स्वीकारल्या जाणार असून त्यावर सुनावणी 1 सप्टेंबर रोजी होणार असल्याची माहिती कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत व्हटकर यांनी दिली.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुका 2025 करता निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला होता. त्यानुसार सातारा जिल्ह्यातील कराड नगर परिषदेच्या अंतर्गत दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी सातारा जिल्ह्यातील कराड नगर परिषदेच्या अंतर्गत प्रारूप प्रभाग रचना आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदरच्या प्रभाग रचनेच्या अनुषंगाने दिनांक 18 ऑगस्ट ते दिनांक 31 ऑगस्ट 2025 या दरम्यान ज्या नागरिकांना प्रारूप प्रभाग रचनेवरती हरकती आहेत, त्यांनी हरकती ते घेऊ शकणार आहेत व दिनांक 1 तारखेपासून पुढे त्या घेतलेल्या हरकतींवरती सुनावणी आयोजित केली जाणार आहे व त्या संदर्भाने हरकतीधारकांना वेगळ्याने पत्रव्यवहार करून त्यांना त्या पद्धतीने कळवले जाईल.